नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय शंभूराजे. मी तुमचा भाऊ Tushar Kolhe पुन्हा एकदा तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त बॅनर बनवला आहे. हा बॅनर तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. आणि मित्रांनो, जर ही फाईल तुम्हाला डाउनलोड करायची असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तिथून आपण जी काय फाईल आहे ती डाउनलोड करू शकता. पी एच डी फाईलला पासवर्ड व्हिडिओमध्ये एक स्टेपमध्ये तुम्हाला भेटून जाईल, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा आणि पासवर्डविषयी कोणीही कमेंट करू नका. आजचा बॅनर आपण एकदम प्रोफेशनल लेवलला केलेला आहे. तुम्हाला आपला बॅनर स्क्रीनवर दिसतच असेल कशा पद्धतीने आजचा बॅनर आपण बनवला आहे. हा बॅनर तुम्हाला कसा वाटला कमेंट करायला विसरू नका. आणि आपण पी एच डी फाईलमध्ये प्रॉपर पी एन जी आपण अप्लाय करून दिलेला आहे, ते तुम्हाला मी पुढे सांगणारच आहे कशा पद्धतीने आपण पी एन जी अप्लाय करून दिलेला आहे. चला मित्रांनो, आजचा जो काही व्हिडिओ सर्वप्रथम आपण चालू करूया. मित्रांनो, फाईल आपल्या फोटोशॉपमध्ये ओपन करून घ्यायची. ओपन करण्यासाठी फाईलवर जायचं आहे तुम्हाला. आता फाईल एक्स्ट्रॅक्ट करण्यास जर तुम्हाला प्रॉब्लेम येत असेल तर आपल्या चॅनलवर व्हिडिओ आहे, तो तुम्ही बघून आपली जी काही फाईल आहे ती कशा पद्धतीने एक्स्ट्रॅक्ट करतात तो व्हिडिओ तुम्ही बघून घ्या. व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला पण जी काही फाईल आहे आपली एक्स्ट्रॅक्ट करून फोटोशॉपमध्ये कशा पद्धतीने ओपन करतात ते तुम्हाला कळून जाईल. आणि मित्रांनो, आजची जी काही पी एच डी फाईलची साईज आपण कशा पद्धतीने घेतलेली आहे ते तुम्हाला एक्झाम्पलसाठी मी दाखवत आहे. दहा बाय सात आपण ही साईज घेतलेली आहे, रेझोल्युशन तीनशे घेतलेलं आहे. ओके म्हणायचं आहे. अशा पद्धतीने आपण ही साईज घेतलेली आहे. साईज घेतल्यानंतर आपली जी काही पी एच डी फाईल आहे तुम्हाला ओपन करून घ्यायची आहे. ओपन करण्यासाठी आपण आपल्या फाईल मॅनेजरमध्ये जात आहे. फाईल मॅनेजरमध्ये गेल्यानंतर पी एच डी फाईलवर डबल क्लिक करायचं. पी एच डी फाईल आपल्या फोटोशॉपमध्ये ॲड झालेली आहे. त्यानंतर तुम्हाला मी प्रॉपर पी एन जी कशा पद्धतीने अप्लाय करून दिलेले आहे ते सांगतो, म्हणजे तुम्हाला पण पी एच डी फाईल बनवण्यास किंवा आपलं काय काय आपण पी एच डी फाईलमध्ये ॲड केलेले ते तुम्हाला कळून जाईल. आता मित्रांनो, एक नंबरच्या ग्रुपमध्ये आपण बॅकग्राऊंड क्रिएट केलेला आहे. बॅकग्राऊंड म्हणजे आपण डार्क पॅटर्नमध्ये इथं आपला बॅकग्राऊंड क्रिएट केलेला आहे. या टाईपमध्ये तुम्ही बॅकग्राऊंड क्रिएट करू शकता. डार्कमध्ये डार्क आपण डिझाईन बनवले आहे. त्यानंतर दोन नंबरच्या ग्रुपमध्ये आपण महाराजांचा फोटो अप्लाय केलेला आहे, त्याला आपण ब्लॅक अँड व्हाईट केलेला आहे. जर तुम्हाला बिना ब्लॅक अँड व्हाईटचा फोटो ठेवायचा असेल तर ब्लॅक अँड व्हाईट इथं तुम्हाला ऑप्शन दिसत आहे, याच्यावर क्लिक करायचं. अशा पद्धतीने तुम्ही फोटो ठेवू शकता. एक नंबर आपण फोटो दिलेला आहे, त्यानंतर ब्लॅक अँड व्हाईट केलेलं आहे. ब्लॅक अँड व्हाईट केल्यानंतर आपलं जे काही बॅकग्राऊंड आहे तेच तुम्हाला इथं कॉपी करायचं आहे. कॉपी केल्यानंतर इथं तुम्हाला हा पार्ट इरेज करायचा आहे. इरेज केल्यानंतर तिथं तुम्हाला अप्लाय झाल्यासारखे दिसेल. इथं तुम्हाला मास्क लावायचा आहे कंपल्सरी. त्यानंतर लेन्स अशा पद्धतीने तुम्हाला लेन्स आपण साईडनं अप्लाय केलेले आहे, त्याला स्क्रीन इफेक्ट ठेवायचा आहे. अशा पद्धतीने दोन नंबरच्या ग्रुपमध्ये आपण फोटो आणि इफेक्ट मारून दिलेला आहे. पुढं आपण किल्ले टाईपमध्ये पी एन जी अप्लाय करून दिलेलं आहे. पाठीमागं त्याला कलर डॉच इफेक्ट ठेवायचा आहे. ऑपेसिटी सत्तरच्या आसपास तुम्हाला करायची आहे. त्यानंतर पुढं इथं आपण नाव टाकणार आहे, त्यामुळे इथं ब्रश आपण अप्लाय केलेला आहे.
महाराजांचा फोटो अशा पद्धतीने तुम्हाला ॲड केलेला आहे. त्याला ल्युमिनिसिटी इफेक्ट मारायचा आहे, प्रॉपर तिथं अप्लाय होईल. त्याला पण आपण इरेज केलेलं आहे मास्क लावून. मास्क अशा पद्धतीने तुम्ही इथून घेऊ शकता, खाली ऑप्शन आहे, तिथून घेतल्यानंतर आपला जो काही ब्रश आहे तो सिलेक्ट करायचा तुम्हाला आणि इथं तुम्हाला ब्लॅक आणि व्हाईट अशा पद्धतीने तुम्हाला ठेवायचा आहे आणि आपला जो काही फोटो आहे तो तुम्ही इथून इरेज करू शकता. त्यानंतर लेन्स मारलेले आहे, त्याला कलर त्याला स्क्रीन इफेक्ट तुम्हाला ठेवायचा आहे. ऑपेसिटी नव्वदच्या आसपास तुम्हाला करायचे आहे. त्यानंतर अशा पद्धतीने एक महाराजांचाच फोटो आपण मावळे अशा पद्धतीने चाललेले आहे, तो पी एन जी आपल्याला पिंटरेस्ट ॲप्लिकेशनमधून तुम्हाला भेटेल, तिथून आपण या डिझाईनमध्ये घेतलेला आहे. त्याला पण आपण इरेज केलेला आहे साईडचा भाग अशा पद्धतीने तुम्हाला दाखवण्यासाठी अशा पद्धतीने आपण साईडचा भाग इरेज केलेला आहे, तिथं आपण अप्लाय करून दिलेला आहे. त्यानंतर तीन नंबरच्या ग्रुपमध्ये शुभेच्छुकचं नाव, फोटो आणि हे पट्ट्या सर्व तुम्हाला ॲड करून दिलेलं आहे. त्याला ओव्हरले इफेक्ट तुम्हाला द्यायचा आहे तिन्हीला पण. अशा पद्धतीने दिल्यानंतर आता हे कृष्णा सुरेश बाबड हे टायपोग्राफी आहे, हे कोणताही फॉन्ट नाही आहे मित्रांनो. टायपोग्राफी इथं तुम्हाला अप्लाय करून दिलेलं आहे. त्यानंतर खाली आपण संचालक ए बी फ्लेक्स प्रिंटिंग अशा पद्धतीने तुम्हाला नाव तुमचं जे काय असेल ते तुम्हाला अप्लाय करून घ्यायचं आहे. अप्लाय केल्यानंतर अशा पद्धतीने तुम्ही फोटो आणि आपलं जे काय नाव आहे ते इथं अप्लाय करून घ्या. ते खाली आपण झिरो सात पंधरा फॉन्ट श्रीलिपीचा दिलेला आहे, इथं तुम्हाला कोड काढावा लागेल. अशा पद्धतीने तुम्हाला तीन नंबरच्या ग्रुपमध्ये आपलं जे काही फोटो नाव इथं तुम्हाला अप्लाय करून दिलेलं आहे. आणि मित्रांनो आजचा जो काही डिझाईनचा पासवर्ड नव्वद ऐंशी वीस आजचा जो काही डिझाईनचा पासवर्ड येतो. पुढं आपण टेक्स्ट इफेक्ट टेक्स्ट इफेक्ट म्हणजे आपलं जे काही नाव आहे ते तुम्हाला इथं अप्लाय करून दिलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराज अशा पद्धतीने आपण नाव अप्लाय केलेलं आहे. प्रॉपर तुम्हाला सांगतो नाव कशा पद्धतीने आपण ॲड केलेलं आहे ते. एक नंबरला आपण अशा पद्धतीने एक पी एन जी घेतली पिंटरेस्ट ॲप्लिकेशनमधून, इथं तुम्हाला बघू शकता. त्यानंतर एक आपलं जे काय नाव आहे ते डुप्लिकेट करायचं तुम्हाला. डुप्लिकेट केल्यानंतर त्याला इनर शॅडो साईडनं अप्लाय केलेला आहे. त्यानंतर एक टेक्स्चर रेडमध्ये आपण लाल बॅकग्राऊंड आपण अशा पद्धतीने अप्लाय केलेलं आहे. त्यानंतर फायनल नाव अशा पद्धतीने तुम्हाला दिलेलं आहे. आता हे नाव उठून दिसत नव्हतं त्यामुळे आपण ब्लेंडिंग हा इफेक्ट तिथं मारलेला आहे. त्यानंतर टेक्स्चरला आपण इनर शॅडो आणि ड्रॉप शॅडो दिलेला आहे. त्यानंतर आपण ब्लेंडिंग हा इफेक्ट तुम्हाला दिलेला आहे. त्यानंतर लेन्स अशा पद्धतीने स्क्रीन इफेक्ट करायचा आहे आणि अशा पद्धतीने लेन्स मारलेले आहे. अशा पद्धतीने टेक्स्ट इफेक्ट आपण दिलेला आहे. चार नंबरच्या ग्रुपमध्ये पुढं टेक्स्ट टाकतो ते तुम्हाला इथं अप्लाय करून दिले आहे. चार नंबरच्या ग्रुपमध्ये हे श्रीलिपीचे फॉन्ट आहे, याला आता तुम्हाला टायपिंग करावं लागेल जर तुम्हाला इथं नाव चेंज करायचं असेल तर. पाच नंबरच्या ग्रुपमध्ये तारीख आणि वार अशा पद्धतीने तुम्हाला शेपमध्ये अप्लाय करून दिलेलं आहे.
पी एन जी आणि आपण एका अशा पद्धतीने शेप अप्लाय केलेला आहे. अशा पद्धतीने आपण अप्लाय केलेले आहे. त्यानंतर स्टेटस आपण टाकतो. पुढं आपण स्टेटस ॲड केलेलं आहे. स्टेटस अशा पद्धतीने तुम्हाला कॉपीराईट ॲड करून दिलेला आहे. याला पण आपण श्रीलिपीचा फॉन्ट अप्लाय केलेला आहे. अशा पद्धतीने पाच नंबरच्या ग्रुपमध्ये आपण हा डाटा ॲड करून दिलेला आहे. त्यानंतर आपला जो काही लोगो आहे तिथं डिझाईनला अप्लाय करून घ्यायचा आहे. अप्लाय केल्यानंतर फायनल इफेक्ट अशा पद्धतीने तुम्हाला दिलेला आहे. हा इफेक्ट तुम्ही कशा पद्धतीने डिझाईनला देऊ शकता. तुम्हाला शिफ्ट कंट्रोल अल्ट ई दाबायचा आहे. अशा पद्धतीने दाबल्यानंतर आपली जी काही P N G control shift alt E अशा पद्धतीने दाबल्यानंतर इथं तुम्हाला बघू शकता अशा पद्धतीने पी एन जी आलेलं आहे. फिल्टरवर जायचं. फिल्टरवर गेल्यानंतर कॅमेरा फिल्टर अशा पद्धतीने आपण कॅमेरा फिल्टरमध्ये आल्यानंतर अशा पद्धतीने इफेक्ट दिलेला आहे, बघू शकता. अशा पद्धतीने आपण कॅमेरा फिल्टरमध्ये फायनल इफेक्ट देऊ शकता. त्यानंतर आजची डिझाईन तुम्ही अशा पद्धतीने तुम्हाला दिलेली आहे. यामध्ये सर्व पी एन जी आपण पी एच डी फाईलमध्ये ॲड करून दिलेलं आहे. प्रॉपर आपण P N G proper P N G दिलेला आहे आणि पी एच डी फाईल दिलेली आहे. ही फाईल तुम्हाला कशी वाटली कमेंट करायला विसरू नका आणि व्हिडिओ पूर्ण बघा. पूर्ण बघितल्यानंतर व्हिडिओला आपण पासवर्ड दिलेला आहे, तो पासवर्ड घेऊन आपली जी काही फाईल आहे तुम्ही एक्स्ट्रॅक्ट करू शकता. आता ही फाईल कशा पद्धतीने तुम्ही सेव्ह करू शकता ते तुम्हाला कमी एम बीमध्ये दाखवतो. फाईलवर जायचं, एक्सपोर्ट ॲज, इथून तुम्हाला सेव्ह फॉर याच्यावर क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर इथं ओरिजिनल तिथं क्लिक करायचं. तुम्हाला इथं जी पी जी फॉर्मॅट तुम्हाला निवडायचा. सेव्हचं ऑप्शन इथं क्लिक करायचं. आपलं जे काय फोल्डर आहे त्यामध्ये तुम्हाला क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला फाईलला नाव द्यायचं. फाईलला नाव दिल्यानंतर सेव्ह ऑप्शनवर क्लिक करून आपली जी काय फाईल आहे तुम्ही इथून सेव्ह करू शकता. अशा पद्धतीने आपण पी एच डी फाईल दिलेली आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बघत राहा तुमच्या भावाचा चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.